नाशिकच्या Manmad शहरात नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू असताना प्रभाग क्रमांक 10 अ मधून लढत असलेले 43 वर्षीय शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार Nitin Waghmare यांना रविवारी रात्री प्रचारादरम्यान अचानक त्रास होऊ लागला. पुढे स्थानिक कार्यकर्त्यांनी त्यांना तात्काळ जवळच्या रुग्णालयात नेलं, पण तिथे डॉक्टरांनी त्यांना हृदयविकाराचा झटका आला असल्याचं निदान करत त्यांचं निधन जाहीर केलं. Nitin Waghmare यांचं निवडणुकीच्या तणावामुळे निधन झालं असल्याचं बोललं जात आहे. आता या धक्कादायक घटनेमुळे शहरात मोठी खळबळ उडाली असून हळहळ व्यक्त केली जाते. दुसरीकडे ठाकरेंच्या उमेदवाराचं अचानक निधन झाल्यामुळे त्याचा आता ठाकरेंच्या मनमाडच्या राजकीय रणनीतीवर परिणाम होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. त्याचबरोबर वाघमारेंच्या निधनामुळे या प्रभागातील निवडणूक पुढे ढकलली जाणार का अशी देखील चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर मिळालेल्या माहितीनुसार नगर परिषद निवडणुकीत प्रचाराला सुरुवात केलेल्या Nitin Waghmare यांना रात्री त्रास होऊ लागल्याने त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं, जिथे त्यांचा मृत्यू झालाय असं जाहीर केलं गेलं. त्यामुळे त्यांच्या निधनामुळे या प्रभागातील निवडणूक पुढे ढकलली जाणार का याकडेच सर्वांचं लक्ष लागले. एवढंच नाही तर ठाकरेंच्या उमेदवाराचं अचानक निधन झाल्यामुळे त्याचा आता ठाकरेंच्या मनमाडच्या राजकीय रणनीतीवर परिणाम होऊ शकतो असं देखील म्हटलं जात आहे. पण तुम्हाला सांगते, Manmad नगर परिषदेच्या या निवडणुकीत यंदा राजकीय समीकरणं बदलण्याची चिन्ह आहेत. या ठिकाणचे 16 प्रभागातील 33 वॉर्डसाठी भाजप, शिंदेची शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांनी युती केली आहे. तर Uddhav Thackeray गटाने स्वतंत्र पॅनल उतरवलंय. त्याचबरोबर अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवारही यावेळी रिंगणात आहेत. यंदाची निवडणूक आणखीनच रंजक होणार होती, कारण या निवडणुकीत स्थानिक मुद्दे किंवा विकासाऐवजी पक्षीय वर्चस्वासाठी लढत होणार असून भाजप, शिंदेसेना विरुद्ध राष्ट्रवादी अशी प्रमुख लढत अपेक्षित आहे. तसं बघायला गेलं तर गेल्या निवडणुकीत भाजपला यश मिळालं नव्हतं, पण आता महायुती आणि महाविकास आघाडीतील बदलांमुळे विजयाचे चित्र बदलू शकते. मागील नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्ष, त्याचबरोबर शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे सर्व पक्ष स्वतंत्रपणे लढले होते. त्या निवडणुकीत चुरस निर्माण झाली होती. मात्र भाजपचा उमेदवार तिसऱ्या स्थानावर राहिला तर काँग्रेसचा उमेदवार चौथ्या क्रमांकावर फेकला गेला होता.
यात शिवसेनेचे 19 नगरसेवक निवडून आले होते, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे 5 तसेच काँग्रेसचे 5 आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे 2 नगरसेवक विजयी झाले होते. विशेष म्हणजे भाजपला त्यावेळी एकही जागा जिंकता आली नव्हती. परंतु आता महायुती आणि महाविकास आघाडीतील समीकरणांमुळे यंदाच्या निवडणुकीत विजयाचे आकडे बदलण्याची शक्यता आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर Nitin Waghmare यांचं निधन ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जातोय, कारण ते प्रभाग 10 अ चे मजबूत उमेदवार होते. आता या प्रभागातील मतदान पुढे ढकललं जाण्याची शक्यता आहे, ज्यामुळे संपूर्ण निवडणूक वेळापत्रकावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे पुढे आता ठाकरेंच्या शिवसेनेची भूमिका कशी असणार आहे याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.